नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spotlight Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण महाराष्ट्रातले जिल्हे बघणार आहे आणि महाराष्ट्रातले जिल्हे आयोग प्रश्न विचारतो, क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कुठला किंवा क्षेत्रफळाने 2 नंबरचा मोठा जिल्हा असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे किंवा जिल्ह्यांचा क्रम लावा. इथे माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे, कशा पद्धतीने सांगतो. 1 नंबरचा बघा, आपण अ आ ई म्हणतो, म्हणजे सुरुवात अ पासून करतो, म्हणून 1 नंबरचा मोठा जिल्हा कुठला आहे? अहमदनगर, किंवा आताचं नाव काय आहे? अहिल्यानगर, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. आता पुणे बघा ना, पुणे किती अक्षरी नाव आहे? 2 अक्षरी नाव आहे पुणे, म्हणून हा 2 नंबरचा मोठा, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. इथे बघा नाशिक, नाशिक सर हे तर 3 अक्षरी नाव आहे, 3 नंबरचा मोठा जिल्हा लक्षात ठेवा. इथे बघा सोलापूर, 1 2 3 4, सर 4 नंबरचं आहे, मग हा 4 नंबरचा मोठा जिल्हा आहे सोलापूर. बघा गडचिरोली, 1 2 3 4 5, 5 अक्षरी नाव आहे ना, 5 नंबरचा मोठा जिल्हा आहे. मोठे जिल्हे लहान जिल्हे अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. 1 नंबर अहमदनगर, 2 नंबर पुणे, 3 नंबर नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली. तशाच पद्धतीने लहान जिल्हे ट्रिक्स लक्षात ठेवायचा, शू लक्षात ठेवा, शू म्हणजे शहर आहे, नंतर उपनगर आहे, नंतर भटाही, भंडारा, ठाणे आणि हिंगोली. मित्रांनो, इथे तुम्हाला एक प्रश्न कधी विचारला तर 100% बरोबर यायला पाहिजे. अशाच पद्धतीने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ कधी बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या ॲपवर लवकरच फास्ट ट्रॅक बॅच चालू होत आहे आणि आपली कंबाईनची इंटिग्रेटेड बॅचसुद्धा चालू होत आहे 16 जूनपासून. तर कॉल किंवा SMS करा. धन्यवाद मित्रांनो.